I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
Hi hello नमस्कार, मी नीता आणि हॅपी होम विथ नीतामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळ्या तुम्ही मस्त असणार, मीही मस्त आहे. आणि आता लेटेस्ट मला कमेंटमध्ये विचारलं जाते की तुझा डाएट प्लॅन शेअर कर किंवा तू काय खाते ते एक दिवसाचं शेअर कर. तर एका दिवसात म्हणजे असं प्रत्येक दिवसाचं माझं डाएट प्लॅन नसतं. सकाळचं तर नॉर्मल डाळ भात भाजी चपाती, आणि आता उन्हाळा चालू आहे म्हणून दही ताक असतं. आणि दही ताक आज नाही आहे म्हणून मी छान अशी आंबा आणि पुदिनाची चटणी बनवणार आहे, सॉरी कैरी आणि पुदिनाची चटणी, तीही मी तुमच्याशी शेअर करेल. सो कधीतरी मी हे सगळं तुमच्याशी शेअर करतच असते आणि मोस्टली माझा जो डाएट असतो तो रात्रीचा असतो. रात्री मी कमी जेवते, सकाळी पूर्ण स्वयंपाक बनतो, त्यामुळे सकाळचं असं फारसं डाएट होत नाही. आणि नाश्त्यामध्येही जे बनतं सकाळी तेच नॉर्मल असतं. तर आणि त्यानंतर आत्ता लेटेस्ट एक व्हिडिओ शेअर केलेला, त्यामध्ये मी थोडेफार एक्सरसाइज आणि पॉईंट्स प्रेस केलेले अँटी एजिंगसाठी, तर ते मी रेग्युलर करत असते आणि त्याच्याबद्दलही प्रश्न विचारले गेलेत, त्याचाही स्पेशल व्हिडिओ बनव. तर येस, त्याचा मी नक्कीच एक व्हिडिओ बनवेल की एक्सरसाइज आता मी मोठी म्हणजे मला काही एकदम त्यातलं ज्ञान नाही आहे किंवा एकदम मी एक्सपर्ट नाही आहे योगामध्ये, किंवा मग आता झुंबा मी जो शिकले तोच मी करते, खूप एक्सपर्ट नाही आहे, पण व्हिडिओज थ्रू थोडं थोडं आपल्याला येतं आणि जेवढं आपल्याला कम्फर्टेबल आहे तेवढं आपण करू शकतो. हा व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल, थोडीशी एक्सरसाइज जी मी करते आणि पॉईंट्स कसे प्रेस करायचे. त्यानंतर तू माहेरी किंवा सासरी जाणार नाही आहेस का, असेही प्रश्न विचारले जातात. तर सध्या रियांशची स्कूल चालू आहे, सी बी एस सी पॅटर्नमध्ये एप्रिल महिना पूर्ण स्कूल असते, मे महिन्याची सुट्टी असणार आहे. पण मी गावाला जाणार आहे आणि त्यासाठीचीच थोडीशी तयारी करणार आहे. त्यासाठी बॅगही काढून ठेवली आहे. म्हटलं थोडीशी तयारी करून ठेवते, कारण गावाला जायचं आहे तर एक लग्नही अटेंड करायचं आहे, मामाच्या मुलीचं लग्न आहे, तर त्यासाठीचीही थोडीशी तयारी करायची आहे. आणि उन्हामुळे जास्त सामान मी घेऊन जाणार नाही आहे आणि तसंही यावेळी जास्त दिवस राहायचं नाही आहे, कारण रियांशचे क्लासेस चालू होणार आहे, एक्स्ट्रा क्लासेस, म्हणजे स्टडी नाही, त्याला दुसऱ्या क्लासेस जॉईन करायचे आहे, तर यावेळी जास्त थांबणार नाही आहे. तसंही विदर्भातलं ऊन खूप जास्त आता म्हणजे नाही होत, त्यामुळे इकडे लवकरच जायचं आहे, पण तरीही जाताना थोडीफार तयारी तर करावीच लागते आणि लग्न आहे तर त्यानुसार मला कपड्यांची अरेंजमेंट करायची आहे. तसं तर माझी तिकडे गेल्यानंतरही शॉपिंग होतेच, तर पहिले बघून ठेवते. उन्हाळ्याचे म्हणजे ऊन इतकं असतं आणि उन्हाळ्यात लग्न, बापरे माहिती नाही काय होईल, पण त्या हिशोबानेच मला आमच्या तिघांचेही कपडे अरेंज करून न्यायचे आहेत. कारण इकडे जर असलं म्हणजे इथे असलं तर आपण आपल्या आपल्याकडे जे आहे ते घालून नंतर मग ॲडजस्ट करू शकतो. पण आता तिकडे घेऊन जायचं म्हटलं की खूप जास्त हेवी कपडे नाही न्यायचे आहे. त्यानंतर खूप पसाराही घेऊन जाऊ शकत नाही, कारण इकडून जास्त नेलं तर तिकडून डबलचं होतं ते, कारण शॉपिंगही होते आणि घरूनही काही सामान आणलं जातं. तर चला आता पहिले किचनमधलं सगळं आवरून घेते. तर बॅग थोडी थोडी भरून ठेवते आत्ता, म्हणूनच ती काढून ठेवलेली आहे. थोडी थोडी भरत राहिलं की आपल्याला अंदाजही येतो की आपल्याला किती घेऊन जायचं आहे आणि एकदम वेळेच म्हणजे वेळीच भरायला घेतली तर मग काय ठेवू आणि काय नको असं होतं. म्हणून लग्नाच्या हिशोबानेही थोडीफार तयारी करून ठेवते. खूप जास्त मी तामझाम करणार नाही आहे, कारण तसंही उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप झकपक कपडे नाही घालायचे आहे. मेकअपचं तर काय होणार आहे I don't know. आणि ज्वेलरीही नाही घेऊन जाणार आहे, अगदी मोजकं सामान घेऊन जाणार आहे, म्हणजे ओझं नको. तर चला आता पहिले किचनचं काम आवरते आणि नंतर आपण बोलूया. रियांशच्या सकाळच्या टिफिनमध्ये जर पोहे, उपमा, पापडा, सँडविच किंवा असं काही वेगळं बनलं तर तोच मी जास्त बनवते ब्रेकफास्ट आणि तोच आम्ही खातो, किंवा मग मोस्टली आमचं बॉइल्ड एग खाणं होतं, म्हणजे डाएटही फॉलो होतो आणि प्रोटीन सोर्सही मिळतो. कारण अश्विन जिमला जातात तर त्यांना प्रोटीनसोबत बॉइल्ड एग लागतात, तर मग त्यांच्यासोबत माझाही तोच ब्रेकफास्ट होते आणि तो उत्तम ब्रेकफास्ट आहे, म्हणजे प्रोटीनही मिळतं आणि खूप वेळपर्यंत भूकही लागत नाही. तर नाश्ता करून झाले, आज मी पोहे खाल्ले आणि अश्विनसाठी बॉइल्ड एग बनवले होते. त्यानंतर स्वयंपाक करायचा होता आणि आज डाळ पालक बनवायची आहे आणि त्यासाठी लसूण मला भरपूर लागतो आणि वेळच्या वेळी लसूण सोलून घेणं खूप कंटाळवाणं काम आहे. जर ऑलरेडी निवडलेला असेल तर खूप काम इझी होतं, म्हणून कधीही लसणाच्या पाकळ्या जास्तीत जास्त निवडून ठेवा. असंच आपण जेव्हा टी व्ही बघत असतो तेव्हा आपण हे काम करू शकतो आणि वेळच्या वेळी करायचं असेल तर मग एकतर त्या पाकळ्या कमी टाकल्या जातात किंवा मग कंटाळा करतो आपण. तर आज मी डाळ पालक दोन पद्धतीने डाळ पालक बनवते. जी पहिले बनवायची ती कुकरमध्येच पालक आणि डाळ लावून शिजवून घ्यायची आणि फक्त तडका द्यायची, पण आता फक्त मी डाळ कुकरमध्ये लावून घेतली आहे आणि कणिकही मळून ठेवलेली आहे, म्हणजे ती सेट होईल. दुसरी पद्धत आता आम्हाला जास्त आवडते आहे तर त्या पद्धतीने मी बनवते. त्यासाठी मी शेंगदाणा तेल टाकून घेतलेलं आहे, ग्राउंडनट ऑइल. त्यानंतर त्यामध्ये भरपूर असे शेंगदाणे घातले आहेत. मला पोह्यामध्येही खूप सारे शेंगदाणे लागतात, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये शेंगदाणा आला पाहिजे आणि डाळ पालकही मला शेंगदाणे खूप आवडतात. त्यानंतर खूप सारा लसूण घातलाय, जिरं घातलंय, थोडेसे शेंगदाणे असे जास्त तळल्या गेले आहेत, थोडेसे काळपट दिसतात पण मला तसेच आवडतात. त्यानंतर थोडेसे स्पायसेस, हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. त्यानंतर बारीक चिरलेली पालक घातली आहे आणि दहा मिनटं पालक छानपैकी शिजवून घ्यायची आहे. आणि जेव्हाही आपण हिरव्या भाज्या शिजवतो त्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर त्या काळ्या पडतात. आणि दहा ते पंधरा मिनटं पालक शिजल्यानंतर त्यात डाळ टाकून घ्यायची आहे. आणि डाळही मी एकदम महीन शिजवत नाही, मला तशी जास्त आवडत नाही, म्हणजे डाळ पालकसाठी स्पेशली. त्यानंतर मीठ टाकलं आणि थोड्या वेळ डाळ पालक शिजवून घेणार आहे. मस्त लागते, ट्राय करून बघा. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे, फ्रीजचं पाणी पिऊ नका, मस्त मटक्यातलं पाणी प्या. फ्रीजचं पाण्याची सवय लागली तर ती सुटणार नाही आणि मटक्याची सवय लागली तर तीही सुटणार नाही. आणि एका वर्षी मटका आणून ठेवला की तो चार ते पाच वर्ष जोपर्यंत फुटणार नाही तोपर्यंत आरामात जातो. आणि खरंच खूप गार पाणी होतं आणि टेस्टही खूप छान लागते. आता उन्हाळ्यामुळे आणि पुण्यातही आता मुंबईसारखी उमस वाटायला लागली आहे, दोन ते तीन दिवस झाले, त्यामुळे दोन्ही वेळेस तर बरेच दिवसापासून आता आम्ही आंघोळ करतो, त्यामुळे कपडेही जास्त निघतात आणि रियांशही खेळतो, तर बरेचदा कपडे चेंज होतात. मध्ये सवय लागलेली हाताने कपडे धुवायची, पण परत ती सुटली कारण कपडे खूप जास्त होतात, म्हणून आणखी एक्स्ट्रा कपडे काढून ते मशीनमध्येच लावल्या जातात. तर मशीनमध्ये कपडे लावले आहेत. त्यानंतर थोडा सोफा सेट करून घेते आणि ह्या रोजच्या गोष्टी झाल्यात आता, म्हणजे सोफा सेट करून घेणे, डायनिंग पुसून घेणे, टी व्ही युनिट पुसून घेणे. आणि लवकरच मी तुमच्याशी डेली क्लिनिंगचाही व्हिडिओ शेअर करणार आहे, त्याच्यासाठीही रिक्वेस्ट आलेली आहे. सो असेच व्हिडिओ बघत राहा आणि खरंच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर बाहेरची क्लिनिंग होत होती, म्हणजे आज डीप क्लिनिंग होत आहे बाहेरची सोसायटीची. तर म्हटलं चला या कामात आपण आपलंही काम करून घेऊ. तर बाहेरच्या साईडनी जे आर्टिफिशियल तुम्हाला दिसतंय फ्लावर्स आणि जे फुलं आणि पानं दिसत आहेत, काय बोलतात त्याला, मला आता इथे शब्द आठवत नाही आहे, पण मला ते धुवायचं असतं आणि या कामातच मी तेही काम करून घेते, कारण तसं जर पाणी टाकलं तर ते खाली जातं आणि आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये किंवा मग घाण होऊ नये असं वाटतं. पण आता या कामात तेही काम होऊन जाईल, कारण असं जर मी पाणी टाकलं तर ते पायऱ्यांनी खाली जाईल आणि खालपर्यंत गेलं तर ते मग लिफ्टमध्येही जाऊ शकतं. त्यामुळे मी असं काम करत नाही. तुम्ही बघत असता मी कोरड्या कपड्यांनी किंवा मग फक्त स्प्रे करून ते जे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत ते पुसून घेत असते. पण आता हे सगळं क्लीन होतच होतं, मग म्हटलं चला आपलं जे आउटडोअर एरिया आहे, आउटडोअर एंट्रन्स आहे, तोही छान क्लीन होईल. तर मस्त क्लीन झाला होता, पूर्ण धूळ निघून गेली होती. त्यानंतर आज मला आंब्याची सॉरी कैरीची चटणी बनवायची आहे. तर आमच्या सोसायटीच्या साईडला मस्त असं कैरीचं झाड आहे, चिकूचंही झाड आहे. सगळ्यात पहिले ते दाखवते.
मस्त वरती येते, खूप सारे आहे.
मस्त ना?
मला घ्यायचं काढूया आपण काडीनी. चिकू कुकू चिकू चिकू चिकू.
अजून कुठे दिसतो का चिकू लागलेला?
न.
तो तिकडे आहे.
कुठे कुठे?
तो त्या साईडनी आहे वर. तर काल रियांशनी आणलेली ही कैरी आहे त्याच झाडाची आणि थोडीशी त्यांनी खाल्लेली आहे, आता उरली आहे, त्याची मी चटणी बनवणार आहे. तर सगळ्यात आधी वरचं जे कवर आहे ते थोडंसं कडवट लागतं म्हणून ते काढून घेतलं आणि बारीक बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यात टाकले. आणि पुदिनाही तेवढाच घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घेतला. तीन मिरच्या घालायच्या आहे आणि त्यात तीन ते चार लसूणच्या पाकळ्या, थोडंसं पाणी टाकून आणि जिरं जर तुमच्याकडे भाजलेलं असेल ते टाका, माझ्याकडे भाजलेलं नव्हतं म्हणून मी डायरेक्ट जिरा पावडर टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि पाणी टाकून मस्त हो ही रहा था मगर बारीक वाटण तयार करून पानी भरा था तो घ्यायचे. खूपच इतना मैला था.
आंबट असेल थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजे आंबट गोड मस्त अशी चटणी बनते.
तर लग्नासाठी साडी जी आहे ती मी अमरावतीला गेल्या गेल्यानंतर लगेचच घेऊन घेईल, पण मला ब्लाऊज शिवायचे आहे जे मी इथे शिवत नाही. तर ब्लाऊज हा हे एका साडीवरचं ब्लाऊज आहे, पण हे शिवल्यानंतर मला हे बऱ्याच याच्यावर कामी येईल म्हणून हे एक ब्लाऊज शिवून घेणार आहे. त्यानंतर माझ्याकडे कॉटन कपडे घेऊन जावेसे वाटतात, त्यामुळे असा एक सिम्पलसा ड्रेस ठेवते, म्हणजे जर कुणाकडे जायचं असेल किंवा असंच घालायचं असेल, थोडंसं कोणी येत असेल तर त्यासाठी मला पाहिजे आता कॉटनचा ड्रेस, म्हणून हा एक येलोवाला ड्रेस जो मला खूप आवडतो, तर हा एक ड्रेस ठेवते. आणि तिथे गेल्यानंतरही कपडे घेणं होतात, त्यामुळे जीन्स टी शर्ट हे तर राहणारच आहे. त्यानंतर संगीत आहे, तर संगीतसाठी लाचा मला काढायचा आहे. माझे कपडे इतके उतू जात आहेत आता कपाटातून. तर हा आहे लाचा, हा म्हटलं मी संगीतमध्ये घालते. आणि एक हा पण आहे, हा अगदी सिम्पल आहे पण हा कम्फर्टेबल राहील कारण हा कॉटन आहे आणि म्हणजे हाही हलका आहे पण तरी ह्याच्यापेक्षा हा खूप जास्त कम्फर्टेबल आहे. दोन्ही साईडला ना मी दोन्ही फोटो शेअर करते, कोणता चांगला वाटतो. ॲक्च्युली हाच चांगला वाटतो, हा सिम्पल वाटेल थोडासा, पण तरी मी साईडला दोन्ही फोटो शेअर करते. तुम्ही सांगा की हा ठेवू की हा. आत्ता सध्यापुरती तरी मी हाच ठेवते. आणि हा लाचाही मी अमरावतीवरूनच घेतलेला. मी, स्नेहल आणि निकिता आम्ही तिघींनीही असे लाचा सेम घेतलेले. तर बघते आता त्यांनाही सांगते की मी जर हा घातला तर हे बघा, हे जर घातलं ना, हे जर ब्लाऊज शिवलं तर या रेड लाच्यावरही जाईल आणि यावरही म्हणजे एकदम मॅच होईल, पण बऱ्याच याच्यावर जाणार आहे. त्यामुळे हे एक ब्लाऊज. आणि ही माझ्याकडे एक साडी आहे, यावरचंही ब्लाऊज शिवायचं आहे, तर यावरचं ब्लाऊज मी कट करून ठेवते आत्ताच, म्हणजे मला मग तिकडे गेल्यानंतर पूर्ण साडी घेऊन जायची गरज नाही. तर ही अशी साडी आहे ग्रे कलरची, ही मी जेव्हा वर्धेला गेली होती तेव्हा घेतलेली, पण अजूनपर्यंत ब्लाऊज शिवलं नाही. ब्लाऊज ब्लाऊज मला वाटतं हेच आहे. आणि त्यानंतर बाहेर जाण्यापेक्षा घरी घालायचेच कपडे जास्त लागणार आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे. इथेच आम्हाला दोन दोन तीन तीन एक म्हणजे दिवसाला कपडे लागतात. रियांशचे तर तीन चार होतात, माझेही तीन होतात, तर त्यानुसार घरी घालायचे कपडे जास्त लागतील बाहेर जाण्यापेक्षा. बाहेर आपण रिपीट करू शकतो एकच जीन्स आणि त्यावर दोन ते तीन टॉप किंवा टी शर्ट घेऊन जाईल बस.
तर आता फक्त हीच एक बॅग नेणार आहे, कारण आमचं जास्त दिवसाचं राहणार नाही आहे. अश्विन सोबत येणार आहे म्हणून जास्त दिवस राहणार नाही आहे. सोबत जाऊन आम्ही सोबतच येणार आहे. लग्न अटेंड करायचं आहे, बाळाला भेटायचं आहे, त्यानंतर थोडीशी शॉपिंग असते आणि शॉपिंग मी साड्यांची ॲक्च्युली तिकडे करते, कारण साड्या मला इकडे कुठे घ्यायच्या आणि ब्लाऊज कुठे शिवायचे आयडिया नाही आहे. म्हणजे इमर्जन्सीला आपण इथेच घेतो, पण मोस्टली मला तिकडचं जास्त माहिती आहे म्हणून साड्यांची शॉपिंग माझी तिकडची असते. कुठून घेते यावेळीही मी परत तुमच्याशी शेअर करेल. एक दोन फिक्स शॉप्स आहेत तिथूनच घेते. आणि मला ज्या माझ्या जुन्या साड्या आहेत त्यापैकी एखाद दुसरी साडीही घेऊन जाईल, त्याचा छानपैकी ड्रेस शिवून घेईल. जो एक मी अबोली कलरचा ड्रेस शिवलेला तो सगळ्यांना खूप आवडतो आणि खूप छानही दिसतो. म्हणजे ट्रेडिशनल काही प्रोग्राम असेल सोसायटीमध्ये किंवा घरी तर मग घातला जातो तो आणि मस्त दिसतो. तर लाच्यावर हे रेड कलरचं ब्लाऊज जाणार आहे आणि रेड कलरची ओढणी. मला हे ब्लाऊजही खूप आवडतं, बरेचदा मी घातलं आहे. म्हणजे जिथे मॅच झालं तिथे मी ते ब्लाऊज यूज करते आणि ते मापासाठीही लागेल म्हणून तसंही ते घेऊन जायचंच आहे. आणि लवकरच मी तुमच्याशी माझ्या आवडत्या साड्या आणि आवडते ब्लाऊज असाही व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आत्ता थोडक्यात माझी पॅकिंग झालेली आहे. अजून फुल बॅग मी एक दोन दिवसात पूर्ण करेलच, कारण वेळच्या वेळी वेळीच केलं तर मग खूप घाई होऊन जाते. आणि अश्विनचे कपडे बघायला गेले की काय कपडे ठेवू तर मला काहीच कळलं नाही. त्या दोघांचे म्हणजे अश्विनचे तरी कपडे त्यांनाच विचारून ठेवते आणि रियांशचेही टी शर्ट्स आणि पॅन्ट्सच ठेवायचे आहे, जीन्सही तो जास्त घालत नाही म्हणून आता जास्त पॅकिंग नाही करणार, आता पुरती एवढंच. आणि फायनल पॅकिंग मी माझ्या डेली व्लॉगमध्येच तुमच्याशी परत शेअर करेल. तर आत्ता मी व्हिडिओला इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Bye bye.